सध्या आपण आहोत दादर रेल्वे स्थानकावर. आपण बघू शकतो काल मुंबईमध्ये रेड अलर्ट जाहीर करण्यात आला होता आणि पावसाचा जोर जो आहे तो कायम तसाच बघायला मिळतो. आजूबाजूचा परिसर आपण बघू शकतो, दादर फुल मार्केट इथे आहे आणि वाहनांची वर्दळ अल्पशा कमी आहे, कारण रविवार असल्यामुळे शासकीय शासकीय कार्यालय असतील, खाजगी कार्यालय असतील, ते अल्पशा प्रमाणात बंद राहताना आपल्याला दिसतात. आणि आजूबाजूचा जो परिसर आपण बघतोय त्या अल्पशा तिथे गर्दी आहे आणि विविध रेल्वे लाईनवर सुद्धा मेगा ब्लॉक देण्यात आला आहे. चर्चगेट साईड असेल तिथे आपण बघू शकतो आणि रेड अलर्ट देण्यात आला, रेड रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि पालघर, रायगड, ठाणे जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा हा देण्यात आला आहे. आता आपण बघू शकतो बी एम सीने जे आहे ते काही निर्णय घेतले. अतिवृष्टी झाल्यास बी एम सी आता सज्ज झालेली आहे. आजूबाजूचा जो परिसर आहे तो आपण इथे दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो. लोकांची वर्दळ रविवार असल्यामुळे थोडी कमी आहे, पण काही फिर बाहेर फिरण्यासाठी आपल्याला लोक इथे जाता जाता येताना दिसत आहे. अशातच आता प्रशासन ह्याच्याकडे कोणत्या नजरेने बघतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आणि मुंबईमध्ये नागरिकांना एक आव्हान आहे, घरी राहा, सुरक्षित राहा. आवाज इंडियासाठी साक्षी यादव.
सर्वांना नमस्कार. मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जालना. आपल्याला आता रेड अलर्ट जिल्ह्यासाठी, जालना जिल्ह्यासाठी भेटलेला आहे. म्हणजे आज शनिवारी जवळपास एक दीड वाजता आपल्याला अलर्ट भेटलेला आहे. तर आता आपल्याला पुढचे चार तास पाच तास काळजी करायची आहे. कुठेही बाहेर अनावश्यक कामासाठी जाऊ नका, कारण थंडरस्टॉर्म आणि लाईटनिंग होण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये जीवनहानी होण्याची शक्यता असते. तर स्वतःची काळजी करा. काम नसेल तर घरी राहा आणि आपले घरी जर पाणी भरलेलं असेल तर आपले जवळची जे काही जिल्हा परिषद शाळा आहे किंवा हॉल जे कॉर्पोरेशनने आयडेंटिफाय केलेले आहे अशी सेफ ठिकाणी तुम्ही शिफ्ट व्हा. प्रशासन आपले सोबत आहे. जेवणची जेवण देण्याची आमची संध्याकाळच्या जेवणची सुद्धा तयारी आहे. हे बोलून मी सगळ्यांना सतर्क करू इच्छिते आणि आपले सगळे लोकप्रतिनिधी माननीय आमदार खासदार साहेबांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. त्यांच्या पण सहकार्य तुम्ही घ्या. धन्यवाद.